आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की आप्पी कामावरून घरी येते, तिला उशीर झालेला असतो. ती आल्यानंतर दीप्यासोबत बोलत असते की नक्कीच काहीतरी नियम आणि कारवाई लवकरात लवकर केली पाहिजे. त्यावर दीप्यासुद्धा तिला सांगत असतो. एवढ्यात अर्जुनला आप्पी म्हणते की मला गायतोंडींना उद्याचं रिपोर्टिंग करायचं आहे, त्यामुळे मी लगेच आले. तेवढ्यात अमोलचा फोन येतो. आप्पी म्हणते की अर्जुन तू अमोलशी बोलतो का, मी लगेच रिपोर्टिंग करून माघारी येते. अर्जुन हो म्हणतो, म्हणून ती अमोलचा फोन न उचलता बाहेर जाते. हे ऐकल्यानंतर अर्जुन काय करतो, फोन करायला घेतो. इतक्यात अमोलचा फोन रुपालीला येतो. रुपाली लवकर म्हणते की अहो भाऊजी, हा काय अमोलचा फोन मलाच आलाय. अमोल तिच्याशी बोलताना म्हणतो की मोठी मा, तू दिलेलं जेवण सगळ्यांना खूप आवडलं, त्याचे मित्रसुद्धा खूप कौतुक करतात आणि म्हणतात की आळूवड्या तर खूप छान झाल्या होत्या. हे सगळं अर्जुन ऐकत असतो. रुपाली म्हणते की तुम्ही सगळे एक दिवस घरी या, मी सगळ्यांना जेवण बनवेन. हे ऐकल्यानंतर अमोल म्हणतो की नाही, आधी सगळी व्हॅन सगळ्या मुलांना सोडून शेवटी मला सोडणार आहे, त्यामुळे यायला जमणार नाही, आम्ही परत कधीतरी येऊ. रुपाली बोलते की बरं ठीक आहे. हे सगळं ऐकल्यानंतर अमोल म्हणतो की मा, खूप खरं जेवण खूप छान होतं, मला माहीत होतं तू जेवण खूप छान बनवणार म्हणून मी तुला सांगितलं. तेवढ्यात स्वप्नीलसुद्धा तिथे येतो आणि म्हणतो की अमोल बाळा कसा आहेस तू, कधी येणार आहेस? तेव्हा तो म्हणतो की बाबा मला जरा वेळ लागेल, आम्ही आता इथून निघत आहोत. तेव्हा स्वप्नील म्हणतो की तू तुझ्या मित्रांना घरी घेऊन ये, आपण इथे आईस्क्रीम पार्टी करू. तेव्हा अमोल म्हणतो की नाही, त्यांना आता घरी सोडणार आहेत, मग मी येणार आहे. हे ऐकल्यानंतर स्वप्नील म्हणतो की बरं ठीक आहे, मग परत कधीतरी या, आपण तेव्हा पार्टी करू. अमोल रुपाली आणि स्वप्नीलशी बोलून फोन ठेवतो. बाहेर आप्पी गायतोंडेंना फोन करून त्यांचे अपडेट्स देत असते. कदम तिच्या मागे जातात. कदम म्हणतात की आप्पे मला तुझ्याशी बोलायचं होतं. आप्पे म्हणते की हो बाबा मला कळतंय, अमोल आणि रुपालीताईंमध्ये जास्त जवळीक व्हायला नको. हे ऐकल्यानंतर कदम म्हणतात की हे बघ आप्पे, रुपालीला नेहमी वाटायचं, कायम वाटायचं की अमोल त्याच्याजवळ कायम राहावा. आप्पे म्हणते की हो बाबा, पण त्यात काही गैर पण नाही आहे ना. त्यानंतर कदम म्हणतात की अगं गैर काहीच नाही आहे, पण तिनं आत्ता जे अमोलसोबत केलं ते गैरच आहे, त्यामुळे रुपालीवर जरा लक्ष ठेवायला हवं आहे. तू कामाच्या गडबडीत अमोलकडे दुर्लक्ष होतं आहे हे वाटतंय. आप्पे म्हणते की हो बाबा, हे मलासुद्धा कळतंय, मी माझ्या परीनं होतील तेवढे नक्की प्रयत्न करेन, तुम्ही काळजी करू नका बाब. कदम तिला समजावून सांगत असतात. आप्पीलासुद्धा माहीत असतं की कुठेतरी रुपालीमुळे काहीतरी गैरसमज निर्माण होणार. इतक्यात आप्पी बोलून घरात येते. तेवढ्यात सगळेजण म्हणतात की अजून अमोल कसा आला नाही? तेव्हा रुपाली म्हणते की अहो त्यांनी नाही का सांगितलं की सगळ्यात शेवटी तो येणार आहे. हे ऐकून आप्पी अर्जुन म्हणतात की तुम्हाला कसं कळलं? तेव्हा रुपाली म्हणते की अहो मगाशी व्हिडिओ कॉल आला ना तेव्हाच त्यांनी सांगितलं, म्हणून ती हसत असते. तेवढ्यात अमोल मा म्हणून हाक मारतो आणि रुपाली काय म्हणून असा आवाज देते.
तेव्हा कदम म्हणतात की अगं रुपाली, त्यांनी मा म्हणून हाक मारली, मा म्हणजे त्यांनी आप्पीला आवाज दिला ना, अगं तुला नाही. हे ऐकून रुपालीचा चेहरा उतरतो. अमोल पटकन येतो आणि आप्पीला मिठी मारतो. आप्पीला मिठी मारल्यानंतर म्हणतो की मा, आज मला खूप मज्जा आली. हे ऐकून आप्पीसुद्धा खूप कौतुक करते. ते दोघं भेटतात. आप्पी कसा दिवस गेला हे विचारते आणि अमोलसुद्धा खूप छान दिवस गेला असं सांगतो. आप्पी आणि अर्जुन त्याला घेऊन रूममध्ये जातात. रुपालीला हे कुठेतरी खटकलेलं असतं. रुपाली बाहेर येते, त्यामागे स्वप्नीलसुद्धा बाहेर येतो आणि त्यांचं बोलणं होतं की स्वप्नील बोलतो की हे बघ रुपाली, आपण किती दिवस अमोलसोबत राहण्याचं स्वप्न बघत होतो आणि आता ते पूर्ण होतं. आता पण अमोलला कशाचीच कमी पडून द्यायची नाही. रुपाली म्हणते की हो, आपण इथून पुढे कधीच अमोलला अंतर द्यायचं नाही, काही झालं तरी त्याला आपल्या पोटच्या मुलापेक्षा जास्त जपायचं. स्वप्नील म्हणतो की बघ ना रुपाली, आपल्याकडे किती पैसा आहे, पाणी आहे, सुख आहे, समृद्धी आहे, घर आहे, पण आपलं सुख कशात आहे हे आपल्याला एवढ्या छोट्या गोष्टी ते आपल्याला कळालं नाही. रुपाली म्हणते की हो, किती माझं सगळं सुख अमोलमध्येच आहे. स्वप्नील म्हणतो की आता अमोलला पण कधीच अंतर द्यायचं नाही. ह्या दोघांचंसुद्धा बोलणं झाल्यानंतर ते दोघं खूप खुश असतात. तेव्हा रुपाली म्हणते की अहो, आपल्या किती स्वप्नांपैकी एक स्वप्न पूर्ण होतं आहे, तुम्हाला कळतं आहे का? स्वप्नील आणि रुपाली खूप खुश होतात. ते आपल्या घरात जातात. तेव्हा आप्पी अर्जुन आपल्या रूममध्ये असतात. तेव्हा अमोल सांगतो की मा बाबा, मला खूप मज्जा आली, उद्या पॅरेंट्स मीटिंग आहे, तुम्हाला यायचं आहे, मा तुला जमेल ना यायला? तेव्हा आप्पी म्हणते की हो जमेल, पण आप्पीला माहीत असतं की उद्या पाहणी करायला जायची होती, त्यामुळे यायला जमणार नाही. हे बघितल्यानंतर आप्पी अर्जुनला सांगते. रुपाली हे सगळं चोरून ऐकत असते. रुपाली म्हणते की म्हणजे उद्या अमोलच्या शाळेत स्वतःच्या माला जायचं, मग मी गेली तर काय हरकत आहे, उद्या त्याची मा म्हणून मीच जाते असं ती ठरवते. हे सगळं चोरून ऐकलेलं बोलणं रुपाली मनाशीच ठरवत असते. इकडे स्वप्नील आपल्या मेंटल हॉस्पिटलमध्ये सुटून एका चहाच्या टपरीवर येतो आणि तिथे एक न्यूजपेपर घेऊन बातमी वाचतो. ती बातमी वाचताना म्हणतो की एका बाईने कलेक्टर मॅडमांच्या पोराला अटक केलं आणि तिचा मुलगा हा संकल्प ढोबळे आहे. त्यांना आता लवकरच त्यांना आपल्या आईबद्दल कळवताच तो म्हटला की आता बघून नाही, आता करून दाखवणार. बातमी संपली असं म्हणून तो बातमी वाचायचं बंद करतो आणि म्हणतो की आपे, मी आता आलो आहे, आता संपलं आहे सगळं, आता मी तुला करून दाखवणार. हे म्हणून तो मोठ्या मोठ्याने त्याच्या स्टाईलमध्ये हसायला लागतो. संकल्प आता नवीनच काहीतरी करताना दिसणार आहे. इकडे तिच्या कामाचा लोड असल्यामुळे तिला पॅरेंट्स मीटिंगमध्ये जाता येणार नाही याचं तिला टेन्शन असतं. तर इकडे रुपाली मोनाने भरवल्यामुळे रुपालीलासुद्धा कुठेतरी असुरक्षिततापणा वाटू लागते की अमोलला खरंच आप्पी आपल्यापासून दूर करणार नाही ना, त्यामुळे तीसुद्धा शर्दीचे प्रयत्न करत असते. या सगळ्यात रुपालीसुद्धा कुठेतरी वाईट बनतानाच ठरत आहे. परत एकदा ती आपल्या चुकीच्या मार्गावर जाऊ नये. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.